शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस सोमवार. आजच्या दरम्यान देखील महाराष्ट्रातील बहुतांश भागांना येत्या काही तासांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये अवकाळी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, राज्यात सध्या ऊन आणि पावसाचा खेळ चालू आहे. तापमानात मोठी वाढ होत आहे, तर रात्रीला अवकाळी स्वरूपाचा पाऊस बरसत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर अंदाज, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच एक नवीन बातमी म्हणजे जून महिन्याची सुरुवात झाल्यानंतर एक ते पाच जून नंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सून पूर्व जोरदार पाऊस बरसणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा देखील अंदाज लक्षात घ्यावा. तर मित्रांनो, आजचा अंदाज पाहायचे झाले तर आज दुपारनंतर सायंकाळी आणि रात्री महाराष्ट्राच्या कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल, मोठ्या पावसाला सुरुवात होईल. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील सांगली, कोल्हापूरच्या भागात जोरदार पावसाचा इशारा आज देण्यात आला आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत मोठी तापमानात वाढ होईल. मात्र रात्री दरम्यान या भागांमध्ये वादळी वारा सुटेल, काही भागांमध्ये विजांचा कडकडाट देखील असेल. तर तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भाचे वातावरण पाहायचे झाले तर विदर्भात अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये सायंकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. उत्तर महाराष्ट्रात मात्र आज दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्वत्र परिसरामध्ये तापमानात मोठी वाढ होईल. मात्र या भागात देखील आज रात्री पावसाचे वातावरण निर्माण होईल. काही भागात वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.